राहुरी विधानसभा मतदार यादीवर चार हजार सहाशे दोन हरकती, चौदा फेब्रुवारीला अंतिम मतदार यादी. अहिल्यानगर भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार राहुरी विधानसभा मतदारसंघात सुरू असलेल्या विषय संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत मतदार नोंदणी मतदार नोंदणी आणि यादीतील तपशील दुरुस्तीची मुदत मागील महिन्यात चोवीस जानेवारीला संपली. त्यानंतर प्रसिद्ध झाल्या प्रारूप मतदार यादीवर चार हजार सहाशे दोन हरकती दाखल झाल्या. या दाखल हरकतींवर सुनावणी होऊन येत्या सात फेब्रुवारीपर्यंत त्या निकाली काढण्यात येणार आहेत. त्यानंतर चौदा फेब्रुवारीला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. राहुरी विधानसभा निवडणुकीच्या रिक्त झालेल्या जागेसाठी एक जानेवारी दोन हजार सव्वीस या अर्हता दिनांकावर आधारित या विशेष मोहिमेअंतर्गत सहा जानेवारी रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर त्या यादीवर दावे आणि हरकती स्वीकारण्यात आल्या होत्या. या हरकतीवर सात फेब्रुवारीपर्यंत निर्णय घेऊन चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. दरम्यान दाखल हरकतींवर पाथर्डी तालुक्यातील अडतीस गावात वेगळीच चर्चा सुरू असून या ठिकाणी दाखल करण्यात आलेल्या दोन हजार तीनशे हरकतींमध्ये हरकत दाखल करणाऱ्यांनाच याबाबत माहिती नसल्याची चर्चा सुरू आहे. हरकत दाखल करणाऱ्यांच्या याद्या सोशल मीडियावर झळकल्यानंतर संबंधितांना आपल्या नावाने मतदार यादीवर हरकती दाखल झाल्याचे समजले आहे. मात्र ही हरकत आपण दाखल केलीच नसल्याचा दावा अनेकांनी केला असून यामुळे दाखल हरकतींवर पाथर्डी तालुक्यात गोंधळ निर्माण झालाय. प्रशासन मात्र आलेल्या हरकती निकाली काढण्यात व्यस्त झालेले दिसत आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.